मी येस, काही वचनं तुम्हाला आपण घेऊयात यावेळेस प्रार्थना करायला. आणि आपण आजचा आपला विषय आपण बोलणार आहे is that परमेश्वर माझा देव, माय लॉर्ड माय गॉड, जो माझा परमेश्वर आहे, माझा देव आहे. स्तोत्रसंहितामधून आपण काढत आहे काही वचनं, मध्ये पाच सहा वचनं असं आहेत, पण ह्याच्या बेसवरती आता त्याप्रमाणे तुम्ही पण स्तोत्रसंहिता वाचून त्याच्यामधले ते वचनं तुम्ही काढून आणि तुमच्यासाठी एक चांगले प्रार्थनेचे नोट्स तुम्ही तयार करू शकताय. ठीक आहे, आता मला पाच भेटलेले आहेत आणि अजून काय भेटल्यानंतर मी अजून तुम्हाला देव करणार आहे. ठीक आहे, तर पहिला वचन आपण घेऊयात स्तोत्रसंहिता तीन तीन. आपण ऑलरेडी काल एक घेतलेलं वचन, हा स्तोत्रसंहिता तीन तीन. अनम्यूट कराल सगळे लोक, आपण एकत्रच प्रार्थना करूया. त्यावेळेस वचन वाचूयात आणि त्याच्यानंतर मग सगळे लोक आपण अनम्यूट करून प्रार्थना करूयात.
तरी हे परमेश्वरा, तू माझ्या भोवती कवच आहेस, तू माझे गौरव, तू माझे डोके वर करणारा आहेस.
आमेन. तर परमेश्वर कोण आहे?
आमेन.
ही घोषणा वाक्य आहे. परमेश्वर माझं कवच आहे, माझा गौरव आहे, माझा माथा उंच करणारा परमेश्वर आहे.
आमेन, आमेन.
आपण प्रार्थना करूया. हे देवा, येशूच्या नावामध्ये आज आम्ही तुझ्या लोकांसाठी, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ख्रिस्ती समाजासाठी आणि चर्चेसाठी प्रार्थना करतो की तू प्रत्येकाचं तू कवच आहे आणि तू ग्लोरी आहे आणि आम्हाला तू and and one who lifts our face up, O Lord.
आमेन.
Thank you, Father.
Amen.
Hallelujah. O Karabantaka Makalakasa Malakada Galabade Gere Bagara Gara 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 da Barara Badugo Boriana Mante Kere Rakata Makala da Basse Ketele Bashala Banta Kalama Sekatala.
धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमचं कवच, आमचं गौरव, आमचं डोके वर करणारा परमेश्वर.
Hallelujah. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Father.
लेखाला बसे टेरिखे बखोबो.
Thank you, Master. Blessed be your name.
धन्यवाद प्रभू परमेश्वरा.
O Mantaka Masekata Kara Boshe Ketere.
Rama लेखाला बाशे ठेरे बोलो लबो आले मासे टेरे माले खांदाला बोसो.
Riandaka Mantala Bashekatara. Yes, oh Father God, you are our glory. Uh, you are our shield, our glory, Lord.
Amen.
तू आमचा गौरव आहे.
Yes, Father.
हे देवा, तू आमची ढाल आहे, आमचं कवच आहे, आमचा लपण्याचा ठिकाण आहे आणि तू आमचा ढाल आहे आणि तू आमचा गौरव आहे आणि आमचा मस्तक उंच करणारा असा तो देव आहे.
Amen. Yes, Father. Amen.
आम्ही तुझे आभार मानतो.
Amen.
तुझ्या मंडळीचं मस्तक खाली जाणार नाही. जे तुझ्यावरती विश्वास ठेवतात त्यांचे तोंड कधीच लज्जित व फजित होणार नाही, असं तुझं वचन.
Amen. Yes, Father. Thank you, Lord.
तसंच आमच्या जीवनामध्ये, मंडळीच्या जीवनामध्ये तू कर अशी प्रार्थना आम्ही येशूच्या नावामध्ये तुझे आभार मानतो.
Hallelujah. Amen. Amen.
येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणतो, ऐक. आमेन, आमेन.
Amen. Amen.
त्याच्यानंतर परमेश्वर माझा भाग व माझा वतनाचा प्याला, व माझा प्याला आणि माझ्या वतनाचा भाग आहे. म्हणजे कसं की सर वाटणी झाली तर जे आपल्याला भेटलेलं आहे ते परमेश्वर आहे. म्हणजे जे आपल्या पक्षाचं परमेश्वर आपल्याला भेटलेलं आहे.
आमेन. आमेन.
प्रत्येकाला आपापल्या आपापली गोष्ट भेटत असते देवापासून आणि आपल्या भा वाटेला परमेश्वर स्वतः आलाय. आपण लेवी गण आहेत. आपण त्यासाठी आपण स्तोत्रसंहिता याचं सोळा अध्याय पाच वचन वाचूयात.
आमेन. परमेश्वर माझ्या वतनाचा व प्यालाचा वाटा आहे, माझा वाटा सांभाळणारा तूच आहेस.
हम्म. हम्म. परमेश्वर माझा वतनाचा भाग व माझा प्याला आहे. तर आपण जाहीर करूयात की परमेश्वर आपला वतनाचा भाग आणि आपला प्याला आहे. मा का बरो ओ ब्रादेगारा मा शेकाटा हालिया
धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्याचा वतनाचा व प्यालाचा वाटा तूच आहेस आणि तूच आमचा वाटा सांभाळणारा प्रभू, त्याबद्दल आम्ही तुझी उपकार स्तुती करतो.
टकारा दकारा बा शेकाटारा ए बाला कारा बा सेकेटेरे बो शेकाटारा सगादागारा बोशेकेटेरे.
धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या चांगुलपणासाठी तुझे आभार मानत प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात.
Hallelujah. Thank you, Lord. Rabate karaba shekatara gama shekata. Hallelujah. Thank you, Lord, that you are our shield and our buckler.
Amen, amen, amen. Yes Lord, yes Lord.
Hallelujah. Thank you, Holy Spirit. Shakatakaraba. Okay. त्याच्यानंतर परमेश्वर आता अठरा दोन वचन बघूयात. माझा खडक, माझा दुर्ग. पा काय काय आहे?
परमेश्वर माझा दुर्ग, माझा गड, मला सोडवणारा माझा देव, माझा खडक आहे, त्याचा आश्रय मी करीतो.
हम्म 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 हम्म
तो माझे कवच, माझ्या रक्षणाचे बळकट साधन, माझा उंच बुरुज आहे.
हम्म मार्क करा काय काय आहे.
आमेन. दुर्ग, गड, सोडवणारा, माझा देव, माझा खडक, ज्याच्या ठाई मी आश्रय घेतो,
चार, पाच, आश्रयस्थान छे,
माझं कवच, रक्षणाचं बळकट साधन, उंच बुरुज.
सात, आठ, नऊ. या एका वचनामध्ये नऊ गोष्ट आहे. परमेश्वर आपल्यासाठी नऊ गोष्ट आहे आणि त्यासाठी आपण आज त्या कुठेतरी मोबाईलवरती पण वाचा.
हे परमेश्वर, तू मेरी चट्टान और मेरा गढ़ और मेरा छुड़ाने वाला है।
हम्म.
मेरा परमेश्वर मेरी चट्टान है जिसका मैं शरणागत हूँ।
तू मेरी ढाल है और मेरा मेरी उद्धार का सींग और मेरा ऊंचा गढ़ है।
Amen.
आमेन.
Amen.
ऊंचा ढाल की जगह और माझ्या उंच गड.
Amen.
हालेलुया. प्रार्थना करूयात की देवा येशूच्या नावामध्ये, Lord, we worship and bless you that you are our rock. Become rock to your church in Maharashtra and India in the name of Jesus, O Lord God.
Amen. Yes, Lord.
Father God, in the name of Jesus, O Lord, we pray that you'll become, our Lord God, our rock, O Lord God. Yes, O Father, you are our rock.
Amen.
You are our deliverer, God. You are our fortress, O God.
Yes, Father. Amen.
We declare, Lord God, that you are my strength, Lord God.
Amen.
Oh Lord, we give, in whom we trust, Lord God. You are our shield.
Yes, Father.
You are the horn of our salvation. Lord, you are a stronghold, O God.
Amen.
And Lord, we we worship you, Lord God.
Yes, Father.
We give you praise. We thank you, Lord God, that you are with us, O Lord. We thank you, Lord.
Yes, Father.
In Jesus' name we pray.
Amen.
Amen.
Amen. Amen.
Amen. Amen. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. स्तोत्र तेवीस वचन एक.
परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही.
यावेळी आपण घोषणा करूयात, प्रार्थना करूयात, देवाचे आभार मानायचे, तो आमचा मेंढपाळ आहे. ओ रबा दे बारा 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 रेखा रबा जे का दे गारा बशे का थारा.
हालेलुया. धन्यवाद परमेश्वरा, तू आमचा मेंढपाळ आहेस, त्यासाठी तुझे धन्यवाद.
Oh Lord, we thank you that you are a shepherd.
Yes, Lord.
You are a shepherd, Lord God. We thank you that you lead us, you guide us, O God.
Yes, Father.
We thank you that you are a shepherd, O God. We bless your holy name, O Lord.
Amen.
तू आमचा मेंढपाळ, आपल्या काही गोष्टीची उणीवता पडणार नाही.
Amen.
आम्ही तुझे आभार मानतो आणि तुला डिक्लेअर करतो, तुला आज आम्ही घोषणा करतो की तू आमचा मेंढपाळ आहे, आमच्या मंडळीचा मेंढपाळ आहे, आमच्या कुटुंबाचा मेंढपाळ आहे, आमच्या आमच्या राहण्याच्या जागाचा इथला मेंढपाळ आहे.
Amen. Yes, Father. Amen. Yes, Father.
तो आमच्या जीवनामध्ये प्रत्येक भागामध्ये तू आमचा मेंढपाळ आहे.
Yes, Father. Amen.
Hallelujah. धन्यवाद तुला देतो, धन्यवाद, धन्यवाद, येशूच्या नावामध्ये आमेन.
Yes, Father. Amen. Amen.
हा माझा प्रकाश आहे. स्तोत्रसंहिता त्रेचाळीस आणि त्याच्यामधला पाच वचन. त्रेचाळीस पाच पाच.
हे माझ्या जीवा, तू का खिन्न झालास? तू आतल्या आत का तळमळत आहेस? देवाची आशा धर, तो माझा देव मला दर्शन देऊन माझा उद्धार करीतो, म्हणून मी पुनरुपी त्याचे गुणगान गाईन. आमेन.
बेचाळीस वाचलाय, त्रेचाळीस वाचा.
त्रेचाळीस.
Forty three, Psalms forty three.
फोर्टी थ्री पाच ना पास्टर?
अच्छा, बरोबर आहे हो, पण त्याच्यामध्ये ना the help of my countenance my God. हां, वाचा पुन्हा एकदा वाचूया.
त्रेचाळीस तीन.
हम्म, त्रेचाळीस पाच.
हे माझ्या जीवा, तू का खिन्न झालास?
हम्म, हम्म,
तू आतल्या आत तळम का तळमळत आहेस? देवाची आशा धर.
हम्म, हम्म.
तो माझा देव मला मला दर्शन देऊन माझा उद्धार करीतो, म्हणून मी पुनरुपी त्याचे गुणगान गाईन.
आमेन. थोडं वर वर तिकडं थोडंसं
आमेन.
हिंदी में ऐसा है पास्टर, क्योंकि वह मेरे मुख की चमक
हां हां, येस. और
परमेश्वर पर आशा रख, क्योंकि वह मेरे मुख की चमक और मेरा परमेश्वर है, मैं फिर उसका धन्यवाद करूंगा।
हां हां, तर आपण धन्यवाद करूयात की देवाला हे सांगूयात की तू मेरे चेहरे की रौनक और है मेरी कुवत.
आमेन.
तू माझ्या चेहऱ्याचं काय आहे? माझा माझा चमक आहे आणि माझा सामर्थ्य. ते गाणं आपण जे गातो तेच आहे, तू मेरे चेहरे की रौनक और है मेरी कुवत, तेच आहे. आणि ते आपण घोषित करत ते प्रार्थना करूयात, अनम्यूट करून प्रार्थना करूया स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, चर्चमधल्या लोकांसाठी, भारतातल्या मंडळीसाठी.
आमेन. हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू माझा, माझ्या कुटुंबाचा, त्याचबरोबर या भूतलावर जो जो तुझं भय बाळगतो त्याचा मुख प्रकाशित करणाऱ्या प्रभू, तुझे धन्यवाद.
ओ रगाधिकार पोशे रे बाकारा बासे केटारा. Yes, O Lord, Father God, we thank you that you are
धन्यवाद प्रभू परमेश्वरा.
the light of our countenance, O God.
आमचं तोंड कधीच लज्जेने काळवंडलं जाणार नाही.
You are the light of our countenance. We thank you.
Yeshu ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात.
We thank you, Lord. We thank you. We thank you, Holy Spirit.
Amen.
Thank you, Jesus.
Amen. रेखेला बसंदरी बसेखेंदाला बसा.
Oh, yes, O Lord. You are the light of our countenance, O Lord God, the one who help us, O Lord.
Yes, Father.
Father, we thank you. We thank you, Lord God.
Yes, Lord.
Oh, Maki Boro Baba Setara Bashekatara. Yes, O Lord. Hallelujah. Vashekata Kariyara Bashekatara Batekara. Hallelujah. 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 Thank you. Hmm. Yes. त्याच्यानंतर वचन त्रेचाळीस मध्ये वचन दोन.
कारण हे देवा, तू माझा बळकट दुर्ग आहेस. तू माझा का त्याग केला? वैऱ्याच्या जाचामुळे सुतक्याच्या वेशाने मी का फिरावे?
येस येस
तू माझा बळकट दुर्ग, माझा बळकट दुर्ग आहे.
येस. चला आपण त्याच्यामधून आता प्रार्थना करूयात.
शेखेला मसंदरी
या सिस्टर संजीवन, तुम्ही प्रार्थना करणार या पॉईंटवर आणि बाकीच्या पॉईंटमधून पण.
देवा उखलवा शेखेला बसरी.
Rich.
Hallelujah.
परमेश्वर, तेरे सारे वचनों के लिए जो तूने तूने दुधारे तलवार करके हमें दिया है परमेश्वर पिता, और इन वचनों के द्वारा तूने हमें कवच दिया, इसलिए धन्यवाद
Hallelujah.
Yes,
करते
Hallelujah.
Father.
धन्यवाद करते तेरे पवित्र लहू को हमारे ऊपर उंडेलने के लिए परमेश्वर पिता, अपने लहू के कवच में हमें छुपाए रखने के लिए धन्यवाद प्रभु।
Amen. Yes, Father.
धन्यवाद के साथ कहते हैं खुदावंद पिता कि तू हमारा गौरव है खुदावंद पिता, तू हमारा ऊंचा स्थान है परमेश्वर पिता।
Amen.
खुदावंद पिता, तू हमारा छुड़ाने वाला परमेश्वर है, इसलिए धन्यवाद करते धन्यवाद करते कि तू हमारा आश्रय है मेरे परमेश्वर पिता, कि तेरी स्तुति हो मेरे परमेश्वर पिता, क्योंकि तू उत्तम मेंढपाल है मेरे खुदावंद पिता, तू एक उत्तम चरवाहा है जो प्रकाशमान है मेरे खुदावंद परमेश्वर पिता, और वो प्रकाश से तू हमें भरता है और हमें प्रकाशमान करता है खुदावंद पिता।
Amen. Yes, Father. Amen. Amen. Yes, Father. Yes, Father. Thank you, Lord.
इसके लिए तेरी स्तुति हो खुदावंद पिता, क्योंकि तू हमारे को हमें कुव्वत से बढ़कर देता है परमेश्वर पिता, तेरे वचनों के द्वारा हमें कुव्वत से बढ़कर देता है और तू हमें अनोखी बातों से भरता है परमेश्वर पिता।
Amen. Amen. Yes, Father. Thank you, Lord.
धन्यवाद करते कि तू हमारा सामर्थ बनता है प्रभु, और हमारे शत्रुओं को तू हमारे सारे शत्रुओं को शोक में बदलता है प्रभु, इसलिए धन्यवाद करते खुदावंद परमेश्वर पिता।
Amen. Yes, Lord.
और खुदावंद परमेश्वर पिता कि तू हमारी परवाह करता है, इसलिए धन्यवाद करते हैं।
धन्यवाद प्रभू परमेश्वर.
और अपने
Yes.
हे
पंखों तले, जैसे मुर्गी अपने पंखों तले छुपाती है, वैसे तू हमें छुपाता है, और दूर से ही हमारी आवाज को सुनकर तू अपने ऊंचे स्थान पर खड़े होकर तू हमारी रक्षा करता है, इसलिए धन्यवाद करते, क्योंकि तू हमारे आगे और हमारे पीछे हमारी ढाल बनकर खड़ा रहता है प्रभु।
Amen. Amen.
सारी बातों के लिए धन्यवाद देते और खास करके तेरे पवित्र लहू का कवच हम पर बनाए रखने के लिए तेरी स्तुति महिमा गौरव करते हैं। इन सारी बातों को तेरे लहू में ढांपते हुए, इन सारी बातों को तेरे हाथों में सौंपते हुए विनती को यीशु के नाम से मांगते हैं, सुन और कबूल कीजिए, आमीन।
Amen. Yes, Lord.
Amen.
Amen. Amen. Amen.
Amen. परमेश्वर आपला दुर्ग आहे. सेहेचाळीस एक, फोर्टी सिक्स वन.
देव आमचा आश्रय व आमचे सामर्थ्य आहे. तो संकट समयी सहाय्य करण्यास सदा सिद्ध असतो.
तर आपण प्रार्थना करणार आहे सगळ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या प्रा पाळक वर्गांसाठी, विशेष करून की देव आपला संकट समय आपल्याला नेहमी सिद्ध आपल्याला मदत करणारा असा देव आहे. तरी आपण प्रार्थना करूया त्या वचनाप्रमाणे. Hallelujah. Oh Lord, we thank you that you are our rock and our refuge, O God, our fortress, O God, in the name of Jesus. One who hides us, Lord, from the force and the power of darkness of the enemy.
Lord.
In the name of Jesus, Lord God. Thank you, Lord. Thank you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Yes. त्याचबरोबर आता sixty two seven, sixty two seven.
माझे तारण व माझे वैभव देवावर अवलंबून आहे.
हम्म. हम्म.
माझे तारण व माझे वैभव देवावर अवलंबून आहे. माझ्या बलाचा दुर्ग, माझा आश्रय देवच आहे. आमेन.
हम्म.
धन्यवाद प्रभू परमेश्वर.
तो आपला तारण आहे, आपला दुर्ग आहे, आपला सामर्थ्य आहे, आपल्या लपण्याचा ठिकाण आहे म्हणून आपण त्याला घोषित करूयात, प्रीती करूयात त्याच्यावरती.
आमेन. खेले खेला बोसोटो बोसो.
Hallelujah, hallelujah, thank you Lord.
धन्यवाद प्रभू परमेश्वर, तू आमचे तारण, आमचे वैभव, आम्ही तुझ्यावर अवलंबून आहोत. एलेखा बाबू, आमचे तारण, आमचे वैभव, आमच्या बलाचा दुर्ग, आमचा आश्रय तूच आहेस प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात.
Hallelujah, hallelujah, thank you Lord Jesus.
आमेन. रे ले बाले बोलो बो देखे ला बोसो री बेली खांदला माशे
तेरा महिमा का आधार परमेश्वर।
Hallelujah,
खेंदा खाबास
hallelujah, amen, amen. Sixty two verse seven
तेच होतं.
ते झालं ना?
हाँ,
अच्छा, sixty eight thirty five
sixty eight अडुसष्ट पस्तीस.
पस्तीस.
तुझ्या पवित्र स्थानातून कार्य करणारा देव भयप्रद आहे. आमेन. इस्राएलाचा देव आपल्या लोकांस बल व सामर्थ्य देतो. देव धन्यवादित असो. आमेन.
आमेन.
हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वरा.
यस, अमोल ब्रदर प्रार्थना कर सकते हैं पॉइंट से.
ओ आज तुझ्या पवित्र
Yes. Thank you, Jesus. Hallelujah.
तुझ्या पवित्र स्थानात.
Thank you परमेश्वर पिता, धन्यवाद करते हैं प्रभु जी इस वचन के लिए। प्रभु तेरा वचन कहता है प्रभु जी, तू अपने पवित्र स्थानों में भय योग्य है। इस्राएल का परमेश्वर ही अपनी प्रजा को सामर्थ्य और शक्ति देने वाला है।
आमेन.
परमेश्वर धन्य है। आमीन। Thank you Jesus.
Yes Lord, hallelujah.
हे प्रभु, तू भय योग्य परमेश्वर है।
धन्यवाद परमेश्वर.
पवित्र स्थानों में तेरा भय है मेरे परमेश्वर पिता।
आमेन.
इस्राएल के परमेश्वर पिता, आपकी प्रजा को आप सामर्थ्य देने के लिए सामर्थ्य हो प्रभु जी। ओ परमेश्वर पिता, हम धन्यवाद करते हैं सारी बातों के लिए पिता। आपके इस वचन को प्रभु जी हम हमारे जीवन में क्लेम करते पिता। प्रभु आपका भय आप हमारे जीवन में दीजिए पिता। आपका भय हमें किसी बात का, किसी मनुष्य का नहीं और किसी चीज का चीज का नहीं, या फिर इस दुनिया में जितनी भी भय योग्य चीजें हो या कुछ भी हो, पर उसका डर नहीं, लेकिन सिर्फ और सिर्फ आपका भय आप हमारे जीवन में दीजिए
Amen.
Amen.
पिता।
Amen.
वो भय मेरे परमेश्वर पिता जो सही करने के लिए प्रभु जी हमें अ, अ, हमें चलाए मेरे परमेश्वर पिता, आपके वचनों के अनुसार चलना सिखाए मेरे परमेश्वर पिता।
Amen. Yes, Father.
वो भय आप, आपका हमारे जीवन में होने दे मेरे परमेश्वर पिता कि हम हम अपने जीवन में कोई भी ऐसा बुराई का काम न करें मेरे प्रभु जी। आपके वचन के अनुसार हम चले और बने रहे मेरे परमेश्वर पिता। प्रभु आप आप जो हमें सामर्थ्य बनाते हो पिता, उसके लिए हम धन्यवाद देते हैं। आप शक्ति देने वाले परमेश्वर, आप हमारी कमजोरी में शक्ति देने वाले परमेश्वर, हम धन्यवाद करते पिता। प्रभु हम प्रार्थना करते पूरी कलीसिया के लिए प्रभु जी, जीबीसी के हर एक प्रभु जी सोल के लिए हम प्रार्थना करते प्रभु।
Amen.
आपका भय हर एक के जीवन में जोड़िए मेरे परमेश्वर पिता, आपका भय हर एक के जीवन में रखिए मेरे परमेश्वर पिता, और आपकी सामर्थ्य हर एक के जीवन में रखिए मेरे पिता।
Yes, Father. Hallelujah. Yes, Father.
Hmm.
धन्यवाद करते प्रभु जी, सारी महिमा आपको देते मेरे पिता। आप भय योग्य और प्रभु जी सामर्थ्य परमेश्वर है, इसके लिए हम धन्यवाद करते प्रभु जी।
Yes, Lord.
धन्यवाद करते क्योंकि आप हमारे जीवन में प्रभु जी उन चीजों को रखते हो मेरे पिता जो प्रभु जी सही है और जो आपके वचन के अनुसार है, उसके लिए हम
Hmm.
Yes, Father.
धन्यवाद करते हैं। सारी महिमा आपको देते हैं यीशु के नाम से, आमीन।
Amen.
Amen, amen, amen.
Amen. Psalm sixty-eight thirty-three.
पुरातन आकाशांच्या आकाशावर आरूढ होऊन जो स्वारी करीतो त्याची स्तोत्रे गा. पहा, तो आपला शब्द, सामर्थ्याचा शब्द उच्चारितो.
Hmm. sixty-eight होता ना, sixty-eight thirty-three.
Sixty eight thirty three.
To him who rides on the heaven of heavens, जो स्वर्गातील स्वर्गावरती राज्य करतो आणि पुरातन काळापासून आहे.
सबसे
He sends his word out his voice, his mighty voice. त्याने आपल्या सामर्थ्याचा वाणी शब्द आपल्यामध्ये पाठवलेला आहे.
शब्द उच्चारिले. आमेन.
Hallelujah. Thank you, Jesus.
तुम्ही प्रभू परमेश्वर आकाशांच्या आकाशावर आरूढ होऊन स्वारी करणारा Prabhu, तुझे धन्यवाद.
Thank you, Oh, Shabbat. Thank you, Jesus. Thank you, Father. Thank you, Lord. Thank you, Jesus.
Thank you तुझे स्तोत्रे आणि
Thank you, Lord. Thank you, Lord. Hallelujah.
Amen.
Thank you, Lord, that you are our hiding place, O Lord God. Thank you, Lord.
Amen.
Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Thank you, Lord. Thank you, Jesus.
परमेश्वर, आमच्या परिस्थितीत आपला शब्द उच्चारणारा प्रभू, तुझे धन्यवाद.
Yes, hallelujah. Amen. Amen. Thank you, Lord. Thank you, Jesus.
Amen.